अवकाळी पावसाने तालुक्यातील तीस गावे बाधित, एक हजार दोनशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रावर नुकसान, तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली माहिती. शिरपूर शहरासह तालुक्यात शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसाने तीस गावे बाधित झाले असून एक हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांचे एक हजार दोनशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज तहसीलदार महेंद्र माळी यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजच्या सुमारास प्रसारमाध्यमांना दिली. महाराष्ट्रातील खानदेशसह धुळे जिल्ह्यात सत्तावीस डिसेंबर व अठ्ठावीस डिसेंबर रोजी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला होता. दरम्यान सत्तावीस डिसेंबर रोजी शुक्रवारी सायंकाळी हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे शिरपूर तालुक्यातील सात महसूल मंडळापैकी पाच महसूल मंडळात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. त्यात तालुक्यातील सर्वाधिक सांगवी महसूल मंडळात पस्तीस मिलीलिटर तर शिरपूर बावीस, बोराडी एकोणावीस, अर्थे सतरा, जवखेडा तेरा मिलीलिटर पाऊस झाला आणि थाळनेर, होळनांथे या मंडळात किरकोळ स्वरूपात पाऊस झाला. तालुक्यात झालेल्या या वादळी वारा आणि अवकाळी पावसाने तीस गावे बाधित झाले असून एक हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांचे एक हजार दोनशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्रातील केळी, पपई, टरबूज, हरभरा, मका, ज्वारी, दादर, गहू, कांदा, शेवगा आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिला आहे. सदर नुकसानग्रस्त शेताची पाहणी करून पंचनामे करीत तात्काळ प्रशासनाला माहिती पाठवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यात येणार असे तहसीलदार महेंद्र माळी यांनी माहिती दिली आहे.